मी आज तुम्हाला वेगळ्या पद्धतीने फुगाबाही दाखवणार आहे की ज्यांची बाही शिवली जाते पण फुगा व्यवस्थित येत नाही, तर बऱ्याच म्हणजे व्यवस्थित शिवलेली असताना सुद्धा फुगा दिसत नाही, चुन्या व्यवस्थित येत नाही, तर त्यांच्यासाठी मी आज तुम्हाला बाही सोप्या पद्धतीने कशी शिवायची ते दाखवणार आहे. साध्या बाहीपासून फुगा बाही आपण शिवणार. तर या ठिकाणी मी मार्किंग करून घेतलेली आहे, फक्त मागील कटिंग केलेली आहे, पुढील मोंड्याची कटिंग केली नाही, मागील मोंडा कट करून घेतला. आणि ह्या बाही उंचीपेक्षा आपण दोन इंच ते अडीच इंच बाही उंची जास्त घ्यायची कपड्याची, जी बाही आपल्याला जेवढी बाही पाहिजे त्याच्यापेक्षा आधी पेपरवरती कटिंग करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी बघा कपड्याची मी उंची जास्त घेतली. तर आता ही बाही मी कटिंग करताना खालच्या साईडला एक ते सव्वा इंच जास्त ठेवणार, वरच्या साईडला एक ते सव्वा इंच जास्त ठेवणार. तर या ठिकाणी बघा हे बाहीचं कापड आपलं ह्या बाहीपेक्षा दुप्पट घेतलेलं आहे. आता आपली ही बत्तीस छातीसाठी बाही आहे, तर इथं आपण बाहीची घडी आठ इंच घेतली, त्याच्या दुप्पट आपण या ठिकाणी कपडासुद्धा आठ इंच दुप्पट घेतला. तर आता आपल्याला ही कटिंग करायची. तर तुम्हाला मी एकदम सोप्या पद्धतीने सांगते. या ठिकाणी बघा फक्त आपल्याला या मोंड्याला जॉईन करून घ्यायचं आणि या ठिकाणी या ठिकाणी बघा खालच्या साईडनी फक्त आपल्याला याला तिरकस, फक्त आपल्याला एवढा बदल करायचा आहे. आपली जी बाही उंची आहे त्याच्यापेक्षा जो कपडा आपण बाही बनवणार आहे फुगा बाही, त्याचा कपडा जास्त घ्यायचा. या ठिकाणावरून तिरकस. आता या ठिकाणी आणखीन एक सांगते, आपण बाहीची ज्या वेळेस आपण बाही घडी खोली घेतो तर या ठिकाणावरून बघा बाही खोली मी दोन इंच घेतली, बाही उंची आपली कमी आहे म्हणजे तरी पण ही शिवून आपल्याला साडेचार येते. आणि मग आपल्याला ज्या वेळेस आपण बाही खोली घेतो तर आपली ह्या ठिकाणी साडेतीन ते चार इंच येते. तुम्ही जास्त सुद्धा घेऊ शकतात, मग ह्याची या साईडनी तुमचा वरचा कपडा जास्त वाढला जातो हे लक्षात घ्या. ज्यावेळेस आपण चुन्या घेतो या ठिकाणावरून पाच इंच सोडून आपल्याला कपड्यावरती चुन्या घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी बघा दोन्ही साईडला तर दोन्ही साईडने असं निमुळतं आलेलं आहे. यामुळे आपल्या बाहीला या ठिकाणी मध्यावरती खूप छान चुन्या येतात, चांगला फुगा येतो आणि हा मध्य आहे. तर मी तुम्हाला आता बाही शिवून दाखवते. तर ह्या एका साईडला सुद्धा तुम्ही चुन्या ठेवू शकतात किंवा मध्यापासून समोरासमोर येतील या पद्धतीने चुन्या द्यायच्या. तर या ठिकाणी बघा आपण चुन्या घेतलेल्या आहेत आणि बरोबर आपली बाही या ठिकाणी बघा बाही घडी आपली आठ होती, तर या ठिकाणी साडे सोळा आलेला आहे, थोडंसं पाव इंच इकडे तिकडे. आणि आता आपल्याला खालच्या साईडला हा वरचा भाग आहे, हा खालचा भाग आहे. तर आपण ज्यावेळेस शिवतो त्यावेळेस आपण लक्ष द्यायचं की खालचा कोणता आहे, कारण की आपण खालच्या साईडला गोलाईमध्ये बाही कट केलेली होती त्यामुळे लक्षात येणार नाही, तर हे लक्षात घ्यायचं. आता ही खालच्या साईडला आपण पट्टी लावून घ्यायची.
या ठिकाणी बघा लेस लावून झालं, खालच्या साईडला सुद्धा हे झालं. आता आपण तुम्हाला सांगते फिटिंग केल्यानंतर आता आपली बाही कशी दिसते. ज्यावेळेस आपण दंडघेर फिट करतो त्यावेळेस आपल्याला ह्या बाहीचा लुक कळून येतो. तर अशा पद्धतीने जर तुम्ही फुगा बाही शिवली तर खूप छान दिसते. अशा पद्धतीने आपली फुगाबाही तयार झाली.